नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या शेतकरी माझा यूट्यूब चॅनलमध्ये. तर दैनंदिन बाजारभाव या सदरामध्ये आज आपण पाहणार आहोत दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीसचे उडीद या पिकाचे बाजारभाव. तर जर मित्रांनो त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची अपडेट भेटत राहील. तर चला तर मग पाहूया आजचे उडीद या पिकाचे बाजारभाव. तर मित्रांनो आज उडीद या पिकाला पुणे बाजार समितीला कमीत कमी दर आहे आठ हजार आठशे, जास्तीत जास्त नऊ हजार नऊशे, तर सर्वसाधारण नऊ हजार तीनशे पन्नास. यानंतर आहे कारंजा बाजार समिती चार हजार तीनशे कमीत कमी, जास्तीत जास्त कमाल दर आहे पाच हजार, तर सर्वसाधारण चार हजार सहाशे. यानंतर पुढील आहे करमाळा, किमान दर सात हजार, कमाल दर चार हजार दोनशे, सर्वसाधारण चार हजार शंभर. यानंतर चिखली काळ्या वाणाला सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे, तर सर्वसाधारण सहा हजार पाचशे. यानंतर तुळजापूर काळ्या वाणाला सहा हजार पाचशे किमान दर, कमाल दर सात हजार शंभर, तर सर्वसाधारण सात हजार. यानंतर सांगली लोकल वाणाला सात हजार चारशे, जास्तीत जास्त सात हजार पाचशे, सर्वसाधारण च सात हजार चारशे पन्नास. यानंतर मुंबई लोकल वाणाला नऊ हजार, कमाल दर अकरा हजार, तर सर्वसाधारण दहा हजार दोनशे. यानंतर कल्याण मोगलाई या वाणाला कमीत कमी दर आहे दहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दहा हजार आठशे, तर सर्वसाधारण दहा हजार पाचशे. यानंतर आहे तर मित्रांनो हे होते आजचे एकवीस तारखेचे उडीद या पिकाचे बाजारभाव. अशाच प्रकारचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.